वारी म्हणजे विठुरायाच्या दर्शनाची ओढ, वारी म्हणजे अमाप उत्साह. आपल्यामध्ये असलेलं मी पण काढून टाकायचं असेल तर एकदा वारीला यायलाच हवं असं म्हटलं जातं. पंढरीच्या वारीची परंपरा ही श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्याही पूर्वीपासून चालत आलेली आहे. माऊलीचे पणजोबा त्र्यंबकपंत कुलकर्णी हे सुद्धा आपेगाव ते पढंरपूर वारी करत. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव महाराज, संत सावतामाळी, संत चोखोबा, संत तुकाराम महाराज आदी सर्व संतांची मांदियाळी त्यांच्या काळात पंढरीच्या पांडुरंगाची वारी करत असे. किंबहुना ज्या भागवत धर्माची मुहूर्तमेढ संतांनी रोवली त्याचा विस्तार करण्यासाठी त्यांचे एकत्र भेटण्याचं ठिकाण व वेळ म्हणजे पंढरीची आषाढ शुद्ध एकादशीची वारी होती. आजच्या या पालखी सोहळ्याची परंपरा ही जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनंतर त्यांचे चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज देहूकर यांनी इसवी सन 1685 मध्ये म्हणजेच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या सदैव वैकुंठ गमनानंतर 36 वर्षांनी सुरू केली. तुकोबारायांच्या पादुका श्री देहू क्षेत्रावरून पालखीत घालून श्री क्षेत्र आळंदीत येऊन माऊलींच्या पादुका समवेत पंढरीत घेऊन जाण्याची परंपरा अशी सुरू झाली. तपोनिधी श्री नारायण महाराज देहूकर यांनीच वारी सोहळ्यात आणि संप्रदायात ज्ञानोबा तुकाराम या भजनाची प्रथा सुरू केली. हा ऐश्वर्यपूर्ण पालखी सोहळा इसवी सन 1685 पासून ते इसवी सन 1630 पर्यंत एकत्रितपणे सुरू राहिला. त्यानंतर पुढे देहूकर मोरे यांच्या सांगण्यावरून थोर भगवत भक्त व श्रीमंत शिंदे सरकार यांचे पदरी सरदार असणारे परंतु नंतर विरक्त होऊन आळंदीस वास्तव्यास असणारे श्री गुरु हैबतबाबा यांनी इसवी सन 1831 पासून माऊलींच्या पादुकाची स्वतंत्र आषाढवारी सुरू केली. आज जशी भव्य दिव्य वारी दिसते तिला हे स्वरूप देण्याचं श्रेय हैबतबाबांना जातं. हैबतबाबा हे ग्वाल्हेरच्या दरबारात सरदार होते. मूळ गाव आरफळ, जिल्हा सातारा येथे भेट देण्यासाठी ते निघालेले असताना भिल्लांनी त्यांची सर्व संपत्ती हरण करून त्यांना व त्यांच्या बरोबरच्या लोकांना गुहेमध्ये कोंडलं. हैबतबाबांनी अहोरात्र हरिपाठाचा घोष सुरू केला. दरम्यान भिल्ल नायकाच्या पत्नीला मुलगा झाला. त्या प्रित्यर्थ नायकाने गुहेवरील शिळा दूर केली. तेव्हा अन्य लोक अन्न पाण्याअभावी निष्ठेने पडलेले होते. हे दिसल्यानंतर अस्वस्थ हैबतबाबांच्या मुखातून तरी हरिपाठाचे अभंग उमटत होते. हे पाहून त्या भिल्ल नायकाने हैबतबाबाची पूर्ण चौकशी करून त्यांची संपत्तीसह सन्मानाने मुक्तता केली. पुढे हैबतबाबा आरफळला न जाता थेट आळंदीस आले व अखेरपर्यंत ते श्री माऊलींच्या सेवेत मग्न झाले. पालखी सोहळ्यात राजाश्रय असावा म्हणून हैबतबाबा यांनी श्रीमंत शिंदे सरकार यांचे दरबारी सरदार असलेले श्रीमंत अकलीकर शितोळे सरकार यांच्याकडून घोडे, हत्ती, तंबू वगैरे लवाजमा, नैवेद्याची व्यवस्था, जरीपटका आदी सरंजाम घेतला. त्यातील हत्ती वगळता बाकीचा सारा सरंजाम आजतागायत सुरू आहे. श्री गुरु हैबतबाबा यांचा मूळ पिंड सरदार घराण्याचा असल्याने त्यांनी वारी सुरू करताना संपूर्ण सोहळ्याला लष्कराच्या तुकडीसारखं एकदम शिस्तबद्ध स्वरूप दिलं. म्हणून आजही या सर्व दिंड्या त्याच प्रथेनुसार सुरू आहे. आजही वारी सोहळ्यातील शिस्त, नियम, चालण्याचा क्रम, भजनाची पद्धत, इतर सगळ्या प्रथा, निर्णय घेण्याची पद्धत श्री गुरु हैबतबाबा यांनी इसवी सन 1831 पासून ज्या प्रकारे सुरू केली होती तशीच पाळली जाते. या वारीवरूनच वारी करणारा म्हणून या संप्रदायास वारकरी संप्रदाय असं नाव पडलं आहे.
अनेक जण या संप्रदायास भक्तिपंथ, माळकरी पंथ असंही म्हणतात. वैशिष्ट्याचा विचार करायचं म्हणलं तर वारी या शब्दापासून करावा लागेल. भारत देशात वारी हा शब्द व ही संकल्पना फक्त वारकरी संप्रदायातच आढळते. देशातील अन्य संप्रदायामध्ये यात्रा असा धार्मिक शब्द आहे. पण यात्रा व वारी या शब्दात संकल्पनात्मक जमीन आसमानाचा फरक आहे. पंढरपूरची यात्रा नाही तर वारी आहे. असंख्य भाविक बालाजी दर्शनास, तिरुपतीला, काशीला तसेच चारधाम दर्शनाला जातात. त्याला वारी म्हणत नाहीत तर त्याला तीर्थयात्रा म्हणतात. पण यात्रा ही भाविक स्वइच्छेने स्वतःच्या सोयीने केव्हाही व कधीही करतात. पण पंढरीची वारी ही एकदाच करायची नसून सातत्याने वारंवार जन्मभर व पिढ्यानपिढ्या करण्याची साधना आहे. सातत्य, नियमितपणा जसे हे वारीचे मुख्य वैशिष्ट्य आहे, तसे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे पंढरीच्या विठुरायाची वारी ही एकट्याने नव्हे तर संपूर्ण समूहाने करायची आहे. सर्व विठ्ठल भक्तांनी एकत्र जमून अभंग गात, टाळ मृदंगाच्या गजरात वाजत गाजत नाचत आनंदाने पंढरीच्या विणे करण्याची पद्धतही आहे. अशा प्रकारे टाळ मृदंगासह हाती भगवी पताका घेऊन अभंग गात नाचत पंढरी जाणाऱ्या वारकऱ्याच्या समूहास dindi म्हटल्या जातं. dindi हा वारकरी संप्रदायाच्या संघटनात्मक रचनेचा एक वैशिष्ट्यपूर्ण घटक आहे. एका दिंडीत किती वारकरी असावेत याविषयी काही दंडक नाहीत. 15-20 वारकऱ्यांपासून ते 1500 ते 2000 वारकरी एका दिंडीत असू शकतात. पण एका दिंडीत विनाधारक एकच वारकरी असतो. एक विना एक dindi असं थोडक्यात म्हणता येईल. आता दिंडीची ढोबळमानाने रचना पाहू. प्रारंभी भगवी पताका धारण करणारे काही वारकरी, त्यामागे टाळ वाजविणारे टाळकरी वारकरी, मध्ये मृदंग वादक, त्यामागे गळ्यात विणा धारण करणारे विनेकरी, त्यामागे अन्य महिला वारकरी, यामध्ये काही महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी होतात. अशी सर्वसाधारण दिंडीची रचना असते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी dc marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.